नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimaymangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पुष्कळ जण म्हणतात की ताई मी हे पारायण केलं तरी मला फळ मिळालं नाही, ताई मी हा मंत्र जप केला तरी मला फळ मिळालं नाही. तर याचं कारण काय असेल? आपण भरपूर देवपूजा करतो, पारायण करतो, जपतप करतो, परंतु तरीही आपल्याला आपली जी काही मनोकामना असते ती पूर्ण होत नाही. आपण केलेल्या सेवेचा आपल्याला फळ मिळत नाही. तर असं का होत असेल बरं? तर आपण जी सेवा करतो, जी काही पूजा करतो, ती सेवा ज्या देवाची करतो त्या देवापर्यंत पोहोचविण्याचं काम आपले गुरु करत असतात. आणि म्हणून देवाच्या सेवेआधीही आपल्याला आपल्या गुरुची सेवा करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे आपण जी काही सेवा करू ती सेवा आपल्या गुरुमार्फत त्या देवापर्यंत अतिशय पटकन पोहोचते. आणि जर आपण डायरेक्ट देवाची पूजा करून देवापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर ती देवापर्यंत डायरेक्ट पोहोचत नाही पुष्कळ वेळा. म्हणूनच आपण केलेल्या पारायणाचा आपल्याला फळ मिळत नाही. मग यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? तर यासाठी तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या गुरूंची सेवा करणं सुरू करावं लागेल. आपले गुरु माऊली आपल्याला नेहमी सांगत असतात की तुम्ही कुठलीही सेवा करा, कुठलंही पारायण करा, गुरुचरित्र पारायण करा, दुर्गा सप्तशतीचं पारायण करा, कुठलंही पारायण करा, पण त्याचबरोबर तुमची गुरूंची नित्यसेवा करणंही तितकंच आवश्यक आहे. कारण नित्यसेवा ही आपल्याला रोजच्या संकटातून तारत असते. आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला स्वामी महाराज मिळवून देत असतात आणि म्हणूनच आपल्याला स्वामींची सेवा करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची आहे आणि ती केल्यानंतर आपल्याला कसे फळ मिळते हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. त्याआधी आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची फ्रेम आणून घ्यायची आहे घरी. तर ही फ्रेम तुम्ही गुरुवारी तुम्हाला महाराजांचा हा फोटो तुमच्या देवघरात स्थापन करायचा आहे सकाळी 10:30च्या आत. आणि म्हणूनच हा महाराजांचा फोटो तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवला तरी चालेल. हा फोटो तुम्हाला कुठल्याही तुमच्या गावातील धार्मिक दुकानात महाराजांचा फोटो मिळून जाईल. तसंच आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातही तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा फोटो मिळून जाईल. तो फोटो आणायचा, तो तुम्हाला गुरुवारी सकाळी 10:30च्या आत आपलं जे देवघर असतं, देवघराची जी सगळ्यात उंच पायरी असते 1 नंबरची, त्या पायरीवर मध्यभागी महाराजांचा फोटो स्थापन करायचा आहे. व्यवस्थित पुसून वगैरे घ्यायचा आणि महाराजांचा फोटो स्थापन करायचा. त्यानंतर तुम्हाला या फोटोची पंचोपचारे पूजा करायची, म्हणजे अष्टगंध लावायचा, त्यानंतर मग पुष्प अर्पण करायचं, त्यानंतर अगरबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा आणि मग तुम्हाला जो काही तुम्ही नैवेद्य बनवलेला असेल तो महाराजांपुढे ठेवायचा आहे. म्हणजे नैवेद्य आता तुम्ही रव्याचा प्रसादही करू शकतात, शिरा.
तर असा नैवेद्य तुम्हाला त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही महाराजांची स्थापना कराल घरामध्ये, त्या दिवशी काहीतरी गोडधोड नैवेद्य तुम्ही महाराजांसमोर ठेवायचा आहे. जसं की खीर पण बनवू शकता किंवा मग रव्याचा प्रसादही बनवू शकता. मग हे सगळं तुमचं बनवून झालं, महाराजांसमोर तुम्ही नैवेद्यही ठेवला, त्यानंतर तुम्हाला मग महाराजांसमोर सकाळी 10:30ची आरती म्हणायची आहे. आता ती 10:30ची आरती तुम्हाला नित्यसेवा या पुस्तकात भेटून जाईल. दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातील जे नित्यसेवा पुस्तक आहे त्या पुस्तकात तुम्हाला सकाळी 10:30ची महाराजांची आरती दिलेली आहे, ती तुम्हाला म्हणायची आहे. आता नैवेद्य दाखवण्याचे एवढे असे कडक नियम नाहीये. तुम्ही काय करायचं, महाराजांच्या या फोटोची रोज पंचोपचारी पूजा करायची, महाराजांना दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकतात. तसंच तुम्ही घरात जी काही भाजी पोळी बनवलेली असेल त्याचाही नैवेद्य तुम्ही ठेवू शकतात. परंतु काय करायचं, तुम्ही जेवण्याआधी महाराजांना नैवेद्य ठेवायचा किंवा मग तुम्हाला जर कोणाचे डबे वगैरे द्यायचे, मिस्टरांचे किंवा मुलांचे, शाळेतील मुलांचे डबे द्यायचे, तर अशा वेळेस काय करायचं, महाराजांसाठी थोडीशी भाजीपोळी एका डब्यात बाजूला काढून ठेवायची. सकाळी घाईघाईमध्ये आपलं देवपूजा होत नाही, अशा वेळेस बाजूला काढून ठेवायचा आणि नंतर आपलं सगळं डबे वगैरे दिले गेल्यानंतर महाराजांसमोर तुम्हाला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. घरातील प्रत्येकाने जर शक्य असल्यास प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. जर प्रत्येकाला नसेल शक्य तर कमीत कमी घरातील एका व्यक्तीने तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृतामधले रोज क्रमशः 3 अध्याय म्हणायचे आहे. आता हे जे 3 अध्याय आहे ना ते म्हणायला मोजून फक्त 10 मिनिटे लागतात आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायला फक्त अर्धाच तास लागतो. आणि ही पूजा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. सकाळी तुम्ही अध्याय वाचले तर तुम्ही दुपारी 11 माळी करू शकतात. दुपारी तुम्ही 5-6 माळा केल्या आणि बाकीच्या उरलेल्या माळा संध्याकाळी 5 केल्या आणि अशा 11 कंप्लीट केल्या तरी चालतात. कारण या सेवेला असं बंधन नाही आहे की तुम्ही आत्ताच ह्याच वेळेला करा. तुम्ही दिवसभरात तुमच्या सोयीनुसार कधीही ही सेवा करू शकतात. परंतु या सेवेमध्ये तुम्हाला खंड पडू द्यायचा नाही, कारण महाराजांनी आपल्याला असा शब्द दिलेला आहे की जो कोणी दररोज 3 अध्याय आणि 11 माळी यांचा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करेल त्याचं रक्षण मी स्वतः करेल असं. त्यामुळे शक्यतो आपल्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही ही नित्यसेवा केल्याने. आणि म्हणूनच आपण जो काही म्हणजे जी सेवा करतो पारायण वगैरे, तर त्या पारायणाची फल आपल्याला त्वरित मिळते. आणि कारण आपण केलेल्या सेवेला आपण जी काही पूजा करतो त्या पूजेला देवापर्यंत पोहोचवण्याचं काम आपले स्वामी समर्थ महाराज करत असतात. स्वामी समर्थ महाराजांना दोन्ही टाईम तुम्हाला नैवेद्य द्यायचा आहे. जी काही भाजी पोळी असेल ती तुम्हाला द्यायची आहे. नैवेद्य दाखवताना तुम्हाला जमिनीवर अनामिकेने पाण्याचा चौकोन काढायचा आहे. आता अनामिका म्हणजे आपलं हे बोट ज्याच्यात आपण अंगठी वगैरे घालतो, हे बोट देवासाठी वापरलं जातं. तर या बोटाने तुम्हाला जमिनीवर एक छोटासा भरीव चौकोन काढायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे आणि नैवेद्य ठेवण्याच्या आधी तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा आहे, त्यानंतर ते ताट ठेवायचं आहे. नैवेद्यावर तुम्हाला एक तुळशीपत्र पण ठेवायचं आहे आणि तुळशीपत्र ठेवल्यानंतर ओम प्राणाय स्वाहा असं म्हणायचं आहे व तो स्वामींना तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. स्वामींना नैवेद्य अर्पण केल्यानंतर पुन्हा एकदा स्वामींना असा मुजरा करून घ्यायचा आहे. समजा तुम्ही एखाद्या दिवशी रात्री जेवण नाही बनवलेलं आहे तर अशा वेळेस स्वामी समर्थ महाराजांपुरता तुम्हाला साधा भात बनवायचा आहे आणि दूध भाताचा नैवेद्य तुम्ही महाराजांना ठेवू शकतात किंवा मग तुम्ही दूध साखरेचा पण नैवेद्य ठेवू शकतात. आणि विटाळ्याचे जे काही 4 दिवस असतात महिलांनी ते कटाक्षाने पाळायचे आहे. जर महाराजांची आपण अशी म्हणजे सेवा केली ना तर महाराज आपण केलेल्या गुरुचरित्र पारायणाचं, दुर्गा सप्तशती पारायणाचं नक्की आपल्याला फळ देता म्हणजे देतातच. तुम्ही घराच्या बाहेर काही कामानिमित्त जात आहात किंवा तुमच्या नोकरी धंद्यासाठी जात आहात तर रोज काय करायचं, तुम्हाला उंबरठा ओलांडण्याच्या आधी स्वामी समर्थ महाराजांना 3 वेळा मुजरा करायचा आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही बाहेरून घरात याल तेव्हा हातपाय धुवून स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचा. रात्री झोपण्याच्या आधी महाराजांना एकदा मुजरा करून घ्यायचा, सकाळी उठल्यानंतरही महाराजांना मुजरा करून घ्यायचा. जर तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठी गंभीर समस्या आलेली आहे तर अशा वेळेस तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचे 108 पारायण तुम्हाला संकल्पयुक्त करायचे आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला 12 लक्ष श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. याच्याने तुमची जी काही समस्या असेल त्याचे निवारण नक्की होतेच. आता पुष्कळ नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना जर स्वामी सेवेविषयी अजून काही माहिती हवी असेल किंवा आरोग्याची ज्यांना काही प्रॉब्लेम असेल त्याच्यावर स्वामींची काही उपाय मंत्र हवे असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, त्यांच्या कमेंटला मी रिप्लाय देईन. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या, चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा म्हणजे माझ्या यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.